काल Lalu Prasad Yadav यांनी आपला मुलगा Tej Pratap Yadav याला आपल्या कुटुंबातून आणि पक्षातून काढून टाकल्याचं समोर आलं. पण असं का? यामागचं कारण काय आणि Tej Pratap Yadav नक्की कोण आहेत आणि त्यांच्याबद्दल बरंच काही जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तर Tej Pratap Yadav यांची एक फेसबुक पोस्ट, यात त्यांनी अनुष्का यादव नावाच्या एका तरुणीसोबत आपला फोटो शेअर केला होता. मी अनुष्कासोबत गेल्या बारा वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये असल्याचं त्यांनी म्हटलं. या फोटोमध्ये अनुष्का हिनं सिंदूर सुद्धा लावला होता. आता यात खरं तर काही वाईट नाही, पण चुकीचं हे आहे की Tej Pratap Yadav यांचं सहा वर्षांपूर्वीच ऐश्वर्या हिच्यासोबत लग्न झालंय आणि मग जर बारा वर्षापासून अनुष्कासोबत त्यांचं रिलेशनशिप होतं तर त्यांनी ऐश्वर्यासोबत लग्न का केलं, अनुष्कासोबतच लग्न का नाही केलं, असं त्यांच्यावर टीका झाल्या. दरम्यान यानंतर आता तेज प्रताप यांचं देखील एक ट्विट समोर आलं होतं. त्यांनी आपलं अकाउंट हॅक झाल्याचा दावा केला. काही फोटो चुकीच्या पद्धतीनं एडिट करून माझ्या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आले. मला आणि माझ्या कुटुंबाला बदनाम करण्याचा उद्देश यामागे आहे असं त्यांनी म्हटलं. पण आता त्याला बराच उशीर झालाय, कारण वैयक्तिक जीवनात नैतिक मूल्यांकडे दुर्लक्ष केल्यानं सामाजिक न्यायासाठीचा आपला सामूहिक संघर्ष कमकुवत होतो. मोठ्या मुलाचा सार्वजनिक व्यवहार आणि वर्तन तसंच कार्यपद्धती आपल्या कौटुंबिक मूल्य आणि परंपरांनुसार नाहीये, म्हणून मी त्याला पक्ष आणि कुटुंबापासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतलाय. आता त्याचा पार्टी आणि कुटुंब यामध्ये कोणतीही भूमिका नसणार आहे. मी त्याला पक्षातून सहा वर्षांसाठी निलंबित करतोय असं Lalu Prasad Yadav यांनी पोस्ट करत जाहीर केलं. आता जाणून घेऊया Tej Pratap Yadav यांच्याबद्दल जरा पर्सनल. Tej Pratap Yadav यांचा जन्म सोळा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी Bihar मधील गोपालगंज इथं झाला. Bihar चे माजी मुख्यमंत्री राहिलेले Lalu Prasad Yadav आणि राबडी देवी यांचे ते ज्येष्ठ पुत्र आहेत. त्यांचे धाकटे भाऊ तेजस्वी यादव आहेत, जे Bihar मधील सध्याचे विरोधी पक्षनेते आहेत आणि त्यांना राजद नेतृत्वाचं राजकीय उत्तराधिकारी मानलं जातं. तेज प्रताप यांनी यापूर्वी नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील Bihar सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं. त्यांनी पर्यावरण, वन आणि हवामान हे खातं सांभाळलं होतं. राजकीय कारकीर्द असूनही तेज प्रताप बहुतेकदा वाद आणि असामान्य सार्वजनिक वर्तनासाठीच ओळखले जातात. ते एल आर व्लॉग नावाचा एक यूट्यूब चॅनल देखील चालवतात, जिथे ते त्यांच्या दैनंदिन जीवनाबद्दल आणि प्रवासाबद्दल व्हिडिओ शेअर करतात. त्यांच्या चॅनलनं अलीकडेच एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा ओलांडलाय. तेज प्रताप यांनी दोन हजार अठरा मध्ये Bihar चे माजी मुख्यमंत्री दरोगा राय यांची नात ऐश्वर्या राय हिच्याशी एका भव्य लग्न केलं. पण लवकरच या लग्नात वाद निर्माण झाला. काही महिन्यातच ऐश्वर्यानं तेज प्रताप आणि त्यांच्या कुटुंबावर गैरवर्तनाचा आरोप करत घर सोडलं, ज्यामुळे दोन्ही राजकीय कुटुंबांमध्ये कटू सार्वजनिक वाद निर्माण झाला. ऐश्वर्याचे वडील माजी मंत्री चंद्रिका रॉय यांनी राजद सोडलं आणि राजकीय आणि कायदेशीर दोन्ही बाजूंनी या प्रकरणाचा पाठपुरावा करण्याचं आश्वासन घेतलं.
त्यांची ही केस अजूनही कौटुंबिक न्यायालयात चालू आहे. सोबतच संपूर्ण देशभरात होळीचा सण साजरा केला जात असतानाच Bihar मधून मात्र एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यामध्ये राष्ट्रीय जनता दलाचे नेते Tej Pratap Yadav यांनी एका वर्दीतल्या पोलीस शिपायाला नाचायला भाग पाडलं. धक्कादायक बाब म्हणजे नाचला नाही तर तुला निलंबित करेल अशी धमकीही दिली. दरम्यान तेज प्रताप यांच्या सांगण्यावरून नाचल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर Bihar पोलिसांनी त्या शिपायावरच कारवाई केली. कारवाई करण्यात आलेल्या पोलिसाचं नाव दीपक कुमार असं होतं आणि त्याला आता आमदार Tej Pratap Yadav यांच्या अंगरक्षक पदावरून हटवण्यात आलंय. तसंच काही वर्षांपूर्वी Tej Pratap Yadav यांनी एका युट्यूबरला इंटरव्ह्यूसाठी घरी बोलावलं आणि नंतर त्यांनी त्या युट्यूबरला विदाऊट कॅमेरा यायला सांगितलं, पण तो युट्यूबर आल्या पावली परत गेला. मग Tej Pratap Yadav त्यांनी त्याच्या गाडीचा पाठलाग केला आणि ती गाडी माजी मुख्यमंत्री जीतन राम मांझी यांच्या घरात गेल्याचा दावा पुढे त्यांनी केला आणि यावरून सुद्धा मध्ये मोठा वाद निर्माण झाला होता. सोबतच एकदा Tej Pratap Yadav यांनी तत्कालीन राजद असणाऱ्या जगदानंद सिंह यांच्यावर टीका केली होती. त्यांनी आपल्या एका भाषणात जगदानंद सिंह यांना हिटलर म्हणलं होतं आणि त्यावरून सुद्धा वाद निर्माण झाला होता. सोबतच आरजेडीचे उपाध्यक्ष शिवानंद तिवारी यांच्यासोबत सुद्धा Tej Pratap Yadav यांचे बरेच वाद होते. तिवारी यांनी Tej Pratap Yadav यांना पक्षातून काढण्याचा प्रस्ताव मांडलेला तेव्हा त्यांचे बरेच वाद झाले होते. आणि अशाच प्रकारे आतापर्यंत Tej Pratap Yadav यांनी बरेच प्रताप केलेत, पण यावेळी केलेला प्रताप मात्र त्यांनाच भोवला आणि सरळ सरळ Lalu Prasad Yadav यांनीच त्यांना कुटुंब आणि पक्षाबाहेरचा रस्ता दाखवला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Lalu Prasad Yadav यांचा निर्णय चूक आहे की बरोबर हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.